Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First. Subject English Balbharati. Unit three. Topic Toto the Hen. Page number twenty-six twenty-seven. Today we are going to learn about the lesson number three, Toto the Hen. Toto हे एक नाव आहे आणि दी हेन म्हणजेच कोंबडी. सो टोटो दी हेन म्हणजे टोटो एक कोंबडी. पेट ॲनिमल्स. तुम्हाला पेट ॲनिमल्स माहीत आहेत का? पेट ॲनिमल्स म्हणजेच पाळीव प्राणी. आपण कोणते पाळीव प्राणी पाळतो? Bull, cat, cow, dog, goat, horse, pig, sheep, hen अशा प्रकारचे प्राणी आपण पाळतो. आणि आज आपण जो धडा शिकणार आहोत त्यातही टोटो नावाची एक कोंबडी आहे. तर चला तर बघूया या धड्यात काय आहे. Lesson number three, Toto the hen. Look, listen and read aloud. बघा, ऐका आणि मोठ्याने वाचा. Rahish had a pet. म्हणजे राहिशकडे एक पेट होतं. पेट म्हणजे आत्ताच आपण बघितलं पाळीव प्राणी. She was a black hen. म्हणजे ती एक काळी कोंबडी होती. हेन म्हणजेच कोंबडी. Her name was a Toto. तिचं नाव काय होतं? टोटो. म्हणजे राहिशकडे एक पाळीव प्राणी होतं आणि ती काय होती? काळी कोंबडी होती आणि तिचं नाव काय होतं? Toto. Toto lived in a coop. Coop म्हणजेच कोंबडीचं घर. कोंबडीच्या घराला आपण काय म्हणतो? कूप. कूपला काय म्हणतात? खुराडं. Toto lived in a coop म्हणजेच कोंबडी खुराड्यात राहायची. Toto was a very smart hen. म्हणजेच टोटो स्मार्ट म्हणजेच हुशार. म्हणजेच टोटो कशी होती? तर खूप हुशार होती, हुशार कोंबडी होती. टोटो ही खुराड्यात राहायची आणि टोटो एक हुशार अशी कोंबडी होती. Rahish used to give food to her every day and play with her. Rahish used to give food to her every day म्हणजे राहिश तिला दररोज खायला द्यायचा अँड प्ले विथ हर आणि तिच्यासोबत खेळायचा. They become good friends म्हणजे ते आता चांगले मित्र झाले होते. When Toto laid an egg, laid म्हणजे देणे, एग म्हणजे अंडे, म्हणजे जेव्हा टोटो अंडे द्यायची, she used to make a special sound, cock cock cock. म्हणजे जेव्हा टोटो अंडे द्यायची तेव्हा ती एक स्पेशल म्हणजेच एक विशिष्ट किंवा विशेष प्रकारचा साऊंड म्हणजेच आवाज करायची. कसा? तर cock cock cock.
Then Rahesh came out and fed Toto. मग राहेश काय करायचा? बाहेर यायचा आणि टोटोला खायला द्यायचा. And took the eggs for him. आणि त्याच्यासाठी अंडे घेऊन जायचा. One night Rahesh was sleeping in the bed. म्हणजे एके रात्री राहेश बेडवर झोपला होता. He heard a special sound of Toto. त्याने टोटोचा स्पेशल म्हणजेच विशेष आवाज ऐकला. कोणता? Cock cock cock. Rahesh came out from the house. आणि राहेश घरातून बाहेर आला. Toto ran to Rahesh and pecked his leg. Toto टोटोने राहेशकडे धाव घेतली आणि रॅन म्हणजेच धावणे. Toto ran to Rahesh. टोटोने राहेशकडे धाव घेतली and pecked his leg. Peck आणि तिच्या चोचीने त्याने तिने त्याच्या पायाला चोच मारली, टोचलं. Rahesh looked around to see what happened. He smelled something burning. राहेशने आजूबाजूला बघितलं की काय झालंय. त्याला काहीतरी जळल्याचा वास येत होता. स्मेल म्हण स्मेल्ट म्हणजेच वास येणे आणि बर्निंग म्हणजेच जळणे. Oh my God, the coop is on a fire, he shouted. Shouted, shout म्हणजेच ओरडणे. राहेश ओरडला की अरे ओ अरे माझ्या देवा, the coop is on fire. Fire म्हणजेच आग लागणे, म्हणजेच खुराड्याला आग लागली होती. अरे ओ अरे देवा, खुराड्याला आग लागली आहे. The coop was in a mess. आणि खुराडं पूर्ण खराब झालं आहे. Rahesh ran to the tap of the water and took the pipe. Rahesh धावत गेला नळाजवळ आणि त्याने पाईप घेतला. Then he showered the water and put out the fire. मग त्याने काय केलं? पाणी टाकलं आणि त्या आग विझवली. Then Rahesh bent and picked up Toto. Bent म्हणजे खाली वाकणे आणि पिकअप म्हणजे उचलणे. Then Rahesh bent म्हणजे राहेश खाली वाकला आणि त्याने पिकअप म्हणजेच पिक म्हणजे उचलणे आणि त्याने टोटोला उचलले. You smart hen, my dear friend, you have saved my farm, said Rahesh. म्हणजे सेड म्हणजेच बोलणे. राहेश काय म्हणाला की माझी प्रिय मैत्रीण, हुशार कोंबडी, तू माझं फार्म म्हणजेच शेत, तू माझं शेत वाचवलं आहे असं राहेश म्हणाला. असं त्याने तिचं कौतुक केलं. Then Toto happily replied म्हणजे टोटोने आनंदाने उत्तर दिलं to Rahesh, cock cock cock. तर अशा प्रकारे ही दोन मित्रांची गोष्ट होती. आवडली ना ही गोष्ट तुम्हाला? तर तुम्ही आता ही गोष्ट घरी मोठ्याने वाचा आणि घरी सगळ्यांना वाचून दाखवा. Thank you.